श्रीकृष्ण सूर्यवंशी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, तुळजापूर तालुका अध्यक्ष. आता तुळजापूरमध्ये शारदीय नवरात्र महोत्सव चालू आहे. त्यानिमित्तानं गावामध्ये लोकांची ओरड यायली की बाबा लाईट चालली सारखं, व्यापाऱ्यांची, घरगुती लोकांची, की बाबा आता दसऱ्यामध्ये लाईटच राहत नाही. दहा मिनटं पाच मिनटं लाईट राहिली की तास दोन तास लाईट चालली. त्यामुळं संबंधित जे इथलं शाखा अभियंता आहे वाकुरे म्हणून एम एस सी बीला, त्याला फोन केला तर ती फोनच उचलत नाही आणि फोनवर उत्तर बी देत नाही, फोनच उचलत नाही. ते कामावर असतं का नाही ते पण माहीत नाही आपल्याला. म्हणून मी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जे आहेत काळे साहेब, त्यांना फोन केला आणि त्यांना ही गोष्ट सांगितल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की साहेब बऱ्याचशा तक्रारी आलेल्या आहेत, त्यामुळे मी त्यांच्या बदलीचा प्रस्ताव मी कालच पाठवून दिला आहे वरिष्ठ कार्यालयाकडे, त्यांच्यावर योग्य ती कारवाई करा म्हणून. आणि दुसरा एक शाखा अभियंता मी इथं आणलाय जो की फक्त यात्रा पिरियडसाठी, जेणेकरून भाविकांना म्हणा, तुळजापूर शहरातील रहिवासी, व्यापारी यांना लाईटचा कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. यापुढे लाईट गेल्यानंतर दहा मिनिटाच्या आत लाईट आणण्याची जबाबदारी कार्यकारी अभियंत्यांनी घेतली. माझ्याशी त्यांचं फोनवर बोलणं झालेलं आहे. आणि जे काय कर्मचारी लाईनमॅन आहेत, सात आठ लाईनमॅनचे त्यांनी नावं पण मला सांगितले, मी आता तुम्हाला नावं सांगणार नाही. त्या लोकांचे फोन बंद असतात, त्यामुळे त्यांच्यावरही उद्या स्ट्रिक्टली कारवाई त्यांनी करणार आहेत. बहुतेक त्यातल्या बऱ्याचशा जणांना सस्पेन्शनची ऑर्डर सुद्धा त्यांनी उद्या देणार आहेत. आणि उद्या त्यांच्या कार्यालयामध्ये मला त्यांनी बोलले, मी पण तिथं जाणार आहे. आणि ते कर्मचारी जर तिथं का कार्यालयात नसतील तर त्यांना सस्पेंड सुद्धा ते करणार आहे. इथपर्यंत त्यांनी आपल्याला ग्वाही दिलेली आहे. आणि तुळजापूर शहरवासियांना त्यांनी सांगितलं की बा लाईटच्या बाबतीमध्ये मी कसलीही तक्रार नवरात्र महोत्सवामध्ये येऊ देणार नाही. इथपर्यंत त्यांचं आपलं बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी योग्य प्रतिसाद दिला आहे. आणि जनतेची त्यांनी मला सांगितलं की बाबा मी सुद्धा आई भवानीची लाईट व्यवस्थित देऊन आई भवानीची सेवा करण्याचा उद्देश माझा आहे, असं त्यांचं बोलणं माझ्याशी झालेलं आहे. त्यामुळे त्या अधिकाऱ्यावर माझा विश्वास बसलेला आहे. नवीन स्टँडबद्दल माझी तुळजापूर शहरवासीय, सर्व पत्रकार बांधव, शहरामधील राजकीय सर्व पक्षाचे राजकीय नेते आणि तुळजापूर तालुक्याचे आदरणीय आमदार राणादादा यांना हात जोडून विनंती आहे की बाबा तुळजापूरला जे नवीन बस स्टँडचं काम चालू आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचं चालू आहे. मी म्हणत नाही, माझं एक म्हणणं आहे की तुम्ही थर्ड पार्टी ऑडिट करा किंवा तुम्ही दक्षता आणि गुणनियंत्रण विभागामार्फत त्या कामाची चौकशी करा, त्याची पाहणी करा. ते काम एवढं निकृष्ट झालंय की आज तुळजापूर शहरामध्ये शारदीय नवरात्र महोत्सव आहे, त्यात नवरात्र महोत्सवामध्ये त्याचं उद्घाटन करण्याचा तुम्ही घाट घातला आहे. जर समजा त्याचं उद्घाटन केलं आणि उद्याच्याला तिथं जर प्रवासी वाहतूक चालू झाली तर जसं दुर्दैवानं मालवणमध्ये शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळे दुर्घटना घडली, तशी जर इथं दुर्घटना घडली तर येणारा भाविक असेल, तिथं आपल्या तुळजापूर शहरामधील प्रवासी, तालुक्यातील प्रवासी, बाहेरून येणारे प्रवासी यांच्या जीविताशी ती खेळ होईल. आणि समजा दुर्दैवानं तिथं घटना काय दुर्दैवी घडली तर त्याला जबाबदार कोण राहणार आहे? म्हणून माझी सगळ्याला एकच विनंती आहे की प्रत्येकाने या बाबतीमध्ये व्यक्त व्हावं आणि प्रत्येकाने सांगावं की बाबा हे चुकीचं आहे. माझी आदरणीय दादांना पण विनंती आहे की बाबा तुम्ही त्यात लक्ष घाला आणि ते काम व्यवस्थित होत नाही आहे त्याबद्दल तुम्ही तिथल्या अधिकाऱ्यांना, तिथल्या जी काही संबंधित यंत्रणा आहे त्यांना तुम्ही आदेश करा, काम व्यवस्थित करून घ्या. उद्घाटन तुम्ही काम व्यवस्थित झाल्यानंतर करा, कारण तो प्रवासी एवढे येणार आहेत आता तुळजापूर शहरामध्ये यात्रेसाठी, आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी. कारण महायुती सरकारनं महिलांसाठी पन्नास पन्नास टक्के विना मोफत तिकीट म्हणजे पन्नास टक्के तिकीट केलेलं आहे, तिकिटामध्ये पन्नास टक्के सवलत दिली आहे आणि पंच्याहत्तर वर्षाच्या वृद्ध वृद्धांना मोफत प्रवास केला आहे. त्यामुळं सहजच लोक काय करणार आहेत, चला बाबा दर्शनाला जाऊ, चला बाबा दर्शनाला जाऊ. आणि मग एवढी जर गर्दी त्या एस टी स्टँडमध्ये झाली आणि दुर्दैवानं जर ते कोसळलं तर त्याची जबाबदारी कोण घेणार? माझं तर म्हणणं आहे उद्घाटनच करू नये जोपर्यंत कामाची पूर्ण चौकशी होत नाही आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करावं आणि संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हे सुद्धा दाखल करावे. त्यांनी परवानगी घेतली नव्हती, त्याच्यामध्ये मुख्याधिकारी तुळजापूर नगर परिषदेचे दोषी आहेत, तुळजापूर नगरपालिकेचे जे अध्यक्ष आहेत सध्या एस डी ओ ते सुद्धा त्याच्यामध्ये दोषी आहेत, त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करावा. तुम्ही विना परवाना त्यांना बांधकामाची परमिशन कशी दिली आणि आत्ता पैसे भरून घेतले तर तेवढ्या पैशामध्ये त्यांचा बांधकाम परवाना मिळतो का, हे सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची माझी मागणी हीच आहे की बाबा तुम्ही सगळ्यांनी त्यामध्ये लक्ष घाला. मी तर पत्रव्यवहार करतच आहे, पण सगळ्यांनी सगळ्या पक्षाच्या राजकीय नेत्यांनी आपले राजकीय हेवेदावे बाजूला ठेवून त्या कामाच्या संदर्भामध्ये पुढे यावं. आणि जर उद्घाटन होत असेल तसंही करून तर मी मात्र लोकशाहीच्या मार्गानं त्या उद्घाटनाला विरोध करणार आणि तिथं माझं आंदोलन होणार माझ्या पक्षातर्फे.